पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. का जे विषय पाच आहे ती ते अवश्य साधका नाडिती, म्हणून लागून दी प्रीती कवने रीती जाणपा. श्री संत एकनाथ महाराज अकराव्या ओळीमध्ये साधकाला उपदेश करत असताना सांगतात की हे विषय पाच आहेत, आहेत ती आहेत ते साधकाला त्रास देतात, म्हणून लागो निधी प्रीती, म्हणून त्या असणाऱ्या विषयांच्या संबंधानं अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीचं प्रेम निर्माण होत कामा नये. कवणे रीती ऐकपा, कशा पद्धतीने या भोगांपासून दूर जायचं याचा उपदेश केलेला आपल्याला पाहायला सापडतो. आपण मागील ओवीमध्ये म्हणजे दहाव्या ओवीमध्ये भोगेशाच्या विषयक मनुष्याला काय प्राप्त होतं याचं वर्णन केलं. भोगेच्छा कशाच्या माध्यमातून होतं, तर भोगेच्छाला पाच साधनं आहेत किंवा पाच असणाऱ्या विषयांच्या माध्यमातून ती होते असं पाहायला सापडतं. मानवाला पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय भगवंताने दिलेली आहेत. त्या पंचज्ञानेंद्रियाचा जर आपण विचार केला तर प्रत्येक इंद्रियाला एक एक असणारे ग्राह्य असे एक एक विषय आपल्याला दिलेले आहेत. मग एकेका इंद्रियाचा विचार केला तर ते शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पंचविषय आपल्याला पाहायला सापडतात. आता या पंचविषय आहेत ह्या पंचभूतांच्या पंचतन्मात्रा आहेत आणि एक एक महाभूतांचा एक एक विषय आपल्याला पाहायला सापडतो. म्हणून ह्याला पंचगुण म्हटलेलं सुद्धा आपल्याला पाहायला सापडतं. पंचगुण म्हणा, पंचविषय म्हणा, या गोष्टींचा विचार या ठिकाणी केलेला आहे. आता विषय म्हणजे काय याचा आपण विचार करतो. <clears throat> ज्याच्या माध्यमातून विसंगती घडते त्याला विषय म्हणा, असं एक साधारण पद्धतीने व्याख्या केलेली आपल्याला पाहायला सापडते. ज्याच्या माध्यमातून विसंगती घडते, विसंगती घडते. तर विसंगती घडते म्हणजे काय, तर मनुष्याला जे प्राप्तव्य आहे त्या प्राप्तव्यापासून मनुष्य परावृत्त होतो, तो म्हणजे विषय. मनुष्याला आपल्या जीवनामध्ये जे प्राप्त करायचं आहे ते न करता मनुष्य ज्यावेळेस दुसऱ्या गोष्टीमध्ये किंवा दुसऱ्या गोष्टीकडे प्राप्तव्याची इच्छा करतो, दुसरी गोष्ट एखादी त्याला प्राप्त करून घ्यावी अशा पद्धतीची भावना त्याला निर्माण होते, त्यावेळेस त्या गोष्टीला विषय म्हटलेलं आहे असं आपल्याला पाहायला सापडतं. आता हे विषय किती आहेत? विषय किती आहेत? आता बघा बरं का, काही ठिकाणी काय करावं याच्या संबंधाने अधिक माहिती दिलेली आहे, तर काही ठिकाणी काय करू नये याच्या संबंधानं सुद्धा अधिक माहिती दिलेली पाहायला सापडते. तर एखादा व्यक्ती म्हणतो की बाबा महाराज आपल्याला त्या ठिकाणी जायचंच नाही आहे, विषयाचा विचार करायचाच नाही, विषयामध्ये आपल्याला रमावण व्हायचंच नाही आहे, मग कशासाठी सांगितलं पाच विषय आहेत किंवा हे करायला नको आहे, हे करायला नको आहे. सात्विक वैराग्याचा जर विचार सांगितला नाथरायांनी तर आपण समजू शकतो की बाबा जे आपल्याला वैराग्य पाहिजे आहे त्या वैराग्याचा विचार नाथ महाराजांनी सांगितला. पण राजस तामस वैराग्याचा विचार सांगून नाथ महाराजांना काय अपेक्षित आहे असं जर एखाद्या साधकाने प्रश्न विचारला तर बघा, आपण जर एखाद्या ठिकाणी गेलो, एखादं म्युझियम आहे, एखादी शाळा आहे, एखादं कॉलेज आहे, एखादे सरकारी कार्यालय आहे, तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी दिलेल्या असतात, do and don'ts. हे करा आणि हे करू नका, या दोन गोष्टी दिलेल्या असतात. हे करा सांगणं जसं महत्त्वाचं आहे तसं हे करू नका हे सांगणं सुद्धा महत्त्वाचं आहे. नाथरायांना सात्विक वैराग्याचा विचार करायचा आहे, नाथरायांना साधकाला चिरंजीव पदापर्यंत पोचवायचं आहे, हे जरी बरोबर असलं तरी नाथरायांना काय करू नका हेही सांगणं तेवढंच महत्त्वाचं आहे असं आपल्याला पाहायला सापडतं. साधकाला उपदेश करत असताना हे कर असं नुसतं सांगून चालत नाही, हे करू नको हे सुद्धा त्याच तीव्रतेनं सांगावं लागतं. आणि म्हणून नाथ महाराज सांगतात की बाबा तुला तिकडं जायचं नाही हे बरोबर आहे, पण निदान ओळख तर पाहिजे पंचविषयाची. आणि म्हणून नाथराय सांगतात की हे विषय पाच आहेत, ती हे पाच पद्धतीचे विषय आहेत जे आपल्याला पंचतन्मात्रेच्या पंचगुणांच्या माध्यमातून आपल्याला त्रास देतात, बरोबर का? पाच आहेत ते अवश्य साधका नाडीत, म्हणजे ते साधकाला त्रास देतात. कसे त्रास देतात? अनेक उदाहरणं आहेत याच्या संबंधात. साधकाला त्रास देण्याच्या संबंधानं या विषयाची अनेक उदाहरणं आहेत. त्या उदाहरणांचा जर आपण विचार करायला गेलो तर आपल्याला चिरंजीव पद इथून पुढे पुढच्या ओवीपर्यंत पोहोचवताच येणार नाहीत, एवढी उदाहरणं आहेत.
फक्त आपल्याला इथं उल्लेख करून द्यायचा आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांचा जर आपण विचार केला तर ते साधकांना सोडा, साधक तर पुढची गोष्ट आहे, पण सिद्ध असणाऱ्यांना सुद्धा त्रास देतात. साधकांचा विचार करायचा आहे, पण सिद्धांचा विचार म्हणजे जे सिद्धावस्थेला प्राप्त झालेले आहेत त्यांना सुद्धा हे विषय त्रास देतात. मग साधक कुठे हो? साधकाची अजून अंतःकरणामध्ये दृढताच नाही. ज्याच्या अंतःकरणामध्ये दृढता आहे त्यांना सुद्धा हे विषय त्रास देतात. आमच्या जगद्गुरू शंकराचार्यांनी एक फार गोड उदाहरण विवेक चूडामणी नावाच्या ग्रंथामध्ये दिलेलं आपल्याला पाहायला सापडतं. विवेक चूडामणी हा साधकांसाठी फार उपयुक्त ग्रंथ आहे बरं का. हां, आपण त्या विवेक चूडामणी ग्रंथाचा सुद्धा यथामती विचार करणार आहोत आणि करीत आहोत. पाठीमाग माझ्या मते वीस पंचवीस त्याच्या संबंधानं पाठ आपले झालेले आहेत, व्हिडिओ झालेले आहेत. त्याच्यामध्ये ते साधकाला उपदेश करत असताना सांगतात की बाबा या पंचमहाभूतां पंचविषयांच्या, हां माफ करा चुकलं जरा, पंचविषयांचा जर आपण विचार केला तर पंचविषयांचा विचार करताना ते पंचविषय मनुष्याला किती त्रास देऊ शकतात. अहो एकेका प्राण्यांचा विचार केला तर एकेका प्राण्याला त्यांनी मृत्यूपर्यंत पोहोचवलेले. शब्दादिभिः पंचभिरेव पंच पंचत्मवापू स्वगुणेन बद्धाः कुरंग मतंग पतंग भृंग मीनः नरः पंचभिरेव पंच. बघा, कुरंग मतंग पतंग भृंग मीनः स्वगुणेन बद्धाः, स्वतःच्या गुणांच्या माध्यमातून बद्ध झालेले हे प्राणी आहेत, ज्यांना एक एक विषयाची गोडी, एक एक विषयाची गोडी. आणि पुढं सांगितलं नराहा पंचभिरेव पंच, पण मनुष्याचा विचार केला तर मनुष्याला पाचही गुण लागतात. मग सांगा त्या मनुष्याचं काय होईल. अशा पद्धतीची एक भूमिका या ठिकाणी मांडलेली आपल्याला पाहायला सापडतं. अहो मोठ्या मोठ्यांना सोडलं नाही, मोठ्या मोठ्यांना. आमच्या नाथरायांनी एक गोड प्रकरण लिहिलं बघा, येडका नावाचं. हां, त्या येडका नावाच्या प्रकरणामध्ये याचं फार सुंदर वर्णन केलं आहे. हां, येडका कोण आहे? तर येडक्याचं वजन वर्णन करताना त्यांनी सांगितलं येडका मदन तो केवळ पंचानन. हा मदनरूपी येडका आहे. हं? आणि या मदनरूपी असणाऱ्या येडक्याला पाच तोंड आहेत, पंचानन. पंच म्हणजे पाच, आनन म्हणजे मुख, ज्याची मुख पाच आहेत अशा पद्धतीचं. हा येडका काय करतोय?
काय करतो येडका? तर हा येडका धडक मारतो, धडक. आता याचे दोन प्रकार आहेत बघा धडक मारण्याचे, एक सांसारिक धडक आणि दुसरी पारमार्थिक धडक. या दोन्हीही गोष्टीमध्ये गोष्टीमध्ये तो साधक त्या येडक्याच्या एकाच धडकेमध्ये होत्याचा नव्हता होतो, तो संसारामध्ये असू द्या किंवा परमार्थामध्ये असू द्या. हा, आता येडका बघा बरं का, नाथ महाराजांनी येडका शब्द वापरला. येडका म्हणजे मेष. हां, बाकीचं कोणाचं उदाहरण न देता येडक्याचं उदाहरण दिले का बरं? ह्या येडक्याचा जर विचार केला तर येडक्याची जी शिंग असतात ती गोलाकार असतात बघा, आणि अत्यंत मजबूत असतात. त्याने जर कोणावर हल्ला केला तर तो जिवंत राहतो, त्याने जर कोणावर हल्ला केला नाही तर त्याच्या शिंगाची झीज होत नाही, आणि शिंगाची झीज जर झाली नाही तर परिणाम असा होतो, त्याचीच शिंग त्याच्या डोक्यामध्ये घुसतात आणि त्याचा मृत्यू होतो. म्हणजे काय, जोपर्यंत तो इतरांशी झुंजतो तोपर्यंत त्याचं अस्तित्व, त्याला जर कुणी प्रतिसादच दिला नाही तर त्याचं अस्तित्व संपतं. विषयाचं पण असंच आहे, विषयांना जर आपण प्रतिसाद दिला तरच विषय आपल्यावर अधिकार गाजवू शकतात. जर आपण विषयाला कोणतंच प्रत्युत्तर दिलं नाही तर विषयसुद्धा आपोआप क्षीण होतात. जर एखादा कोण म्हणाला की विषय भोगून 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 आपण त्याला संपवून टाकू, संपेल का हो? संपेल का कधी? कधीच संपत नाही. कारण भोग कधीही क्षीण होत नाही, जीर्ण होत नाहीत. भोगान जीर्णा स्वयमेव जीर्णा. भोग कधीच संपत नाहीत, भोग कधीच या ठिकाणी नष्ट होत नाहीत. भोगाच्या माध्यमातून आपण नष्ट होतो हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. भोगान जीर्णा स्वयमेव जीर्णा. आणि असं भोगाच्या बाबतीमध्ये भोगाकडे आपण पाहिलंच नाही. हां, प्रारब्धे प्राप्त होता देख तेथून निष्टंक अंग काढी. आपण जर तिथून परावृत्त झालो तर हा मदन, येडकारूपी मदन किंवा मदनरूपी येडका आपल्याला काहीही करू शकत नाही. साधकांचं सोडावं, सिद्ध असणाऱ्या व्यक्तींना सुद्धा यांनी त्रास दिलेला आहे.
आपण जर पाहिलं तर पहिल्यांदा धडक कोणाला दिली माहिती का? धडक मारली शंकरा, भगवान शिवशंकरांना धडक मारली. दुसऱ्या चरणामध्ये कोणाला धडक मारली? धडक मारली नारदा, नारदांना धडक मारली. हां, आपण नारदांचं उदाहरण घेऊया, कारण सिद्ध दशेला पोहोचलेले, ज्यांनी भक्तीला वचन दिलं की मी तुला प्रत्येक घराघरामध्ये आणि प्रत्येक जनाजनामध्ये स्थान निर्माण करून देईल, की ज्यांच्या उपदेशाच्या माध्यमातून, ज्यांच्या असणाऱ्या सामर्थ्याच्या माध्यमातून ज्ञान आणि वैराग्य यांना ऊर्जित अवस्था सिद्ध झाली, त्या नारदांचा आपण विचार करूया. आता तुम्ही म्हणेल लगेच महाराज दुसऱ्या चरणावर गेला, आपल्याला काय सगळंच पाहायचं नाही, सगळा दृष्टांत पाहायचा नाही. आपल्याला काय करायचं आहे, फक्त एक हा विषय साधकांना सोडा, सिद्धांना कसा त्रास देतो एवढाच एक विचार करून आपल्याला पुढे जायचं. म्हणून एक उदाहरण आपलं घेतलं, बघू कधी पुढं जर समजा लागलं, पुढे जर समजा उदाहरण लागलं तर आपण पुन्हा येडक्याचा विचार करूया. बघा, नारदांनी तपश्चर्या करायला सुरुवात केली. हजारो वर्ष नारदांनी तपश्चर्या केली. अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीचा काम निर्माण झाला नाही. का काम निर्माण झालं नाही त्याचं कारण असे, ज्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी कामाचं दहन केलं होतं त्या ठिकाणी नारद महाराज तपश्चर्येला होते. त्यामुळे अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीचा काम निर्माण झाला नाही. तपश्चर्या पूर्ण झाली आणि पूर्ण झाल्यानंतर नारदांना आनंद झाला. नारदांनी विचार केला की भगवंताला ही गोष्ट सांगावी. अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीचा काम निर्माण झाला नाही ही गोष्ट लक्षात घेऊन ते गेले भगवंताकडं. भगवंताकडं पाहिलं तर भगवंत जेवायला बसले होते. भगवंत जेवायला बसले होते. सोळा सहस्त्र एकशे आठ असणाऱ्या भगवंताच्या स्त्रिया रुक्मिणी आईसाहेब, सत्यभामा देवी ह्या सगळ्या भगवंताला वाढत होत्या जेवायला. जेवायच्या वेळेस माणूस गेला की आपण सुद्धा काय करतो, जेवायला बोलवतो. त्या पद्धतीनं भगवंताने नारदांना सांगितलं, नारदा या जेवायला. नारद महाराज जेवायला बसले आणि जेवायला बसल्यानंतर सगळ्यांचं लक्ष भगवंताकडं, नारदांकडे कुणाचंच लक्ष नाही. नारदांनी हजारो वर्षाची तपश्चर्या केलेली <laughs> आणि नारदांना भूक लागली होती. नारदांकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. नारदांना एकदा वाढलं की संपलं. इकडे भगवंताला आग्रह चालू आहे. नारद विचार करतात, मला भूक लागली आहे, मला पाहिजे, तर माझ्याकडे कुणाचं लक्ष नाही. आणि भगवंताला भूक नाही, सकाळी नाश्ता केलाय, पुन्हा चहा कॉफी झाली आहे आणि त्या त्यानंतर भगवंत जेवायला बसले, त्यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
नारदांनी आपलं कसंच कसं तरी जेवण केलं. भगवंताला विडे वगैरे देण्याचं काम सुरू झालं. भगवंत विडे खातायत, नारद समोर बसलेत. नारदांनी एवढा पराक्रम केला पण कुणीच नारदाकडे बघत नाही. नारदांची अवस्था आमच्या आईसाहेबांनी ओळखली आणि नारदांना विचारलं, काय रे नारदा, काय झालं काय झालं म्हटल्याबरोबर नारदांची छाती जरा फुगली. नारद म्हणले, काय सांगू म्हणले म्हणले काय सांग, काय घडलं ते सांग. तपश्चर्या केली, हजारो वर्ष तपश्चर्या केली, अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीचा विकार निर्माण झाला नाही. वा म्हटले, छान म्हटले, एवढा मोठा पराक्रम केला म्हणले हो, पण एक सांग ना म्हणले, तुला दुःख का वाटते? आत्ता इथं सगळं पाहिल्यानंतर तू दुश्चित्त का झालास? त्यांनी सांगितलं, कुणीच लक्ष देत नाही साहेब म्हणले, एवढा मोठा पराक्रम करून आलो, मला वाटलं सगळे माझं स्वागत करतील, पण कुणीच काही विचारायला तयार नाही. आईसाहेबांनी अवस्था जाणली, भगवंताकडं पाहिलं, भगवंताने सांगितलं, नारदा, संसारामध्ये जर विचार केला तर संसारामध्ये गृहस्थ आश्रमी व्यक्तीला मानसन्मान मिळतो इतरांपेक्षा. कुणी का न देना मान, निदान बायको पोरं तरी मान देतातच, म्हणजे वागायला व्यवस्थित असेल तर बरं का, बाकीचे कुणी का देना, निदान सासूरवाडची सासूरवाडीकडची लोकं तरी आपल्याला बोलवतात, आपल्याला मान सन्मान देतात. हे पाहिल्यानंतर त्याने विचार केला, मग मी काय करू? म्हणजे लग्न कर, फार सोपं आहे, म्हणजे लग्न कर. आता हा लग्न कर हा विचार अंतःकरणामध्ये आला. सांगा बरं, एवढ्या वर्ष तपश्चर्या केली, अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीचा काम निर्माण झाला नाही, पण भगवंतानी ज्यावेळी लग्न कर असं सांगितलं त्याबरोबर काम निर्माण झालं. त्यांनी विचार केला, काय करावं आता, लग्न करायचं म्हणजे आपल्याला मुलगी कोण देणार? तर पूर्वीच्या काळी स्वयंवर चालायचे. तितक्यात एक कोणतरी स्वयंवराचे निमंत्रण घेऊन आला. म्हणजे भगवंता, म्हणजे काय, म्हणजे स्वयंवर आहे एक, तुम्हाला बोलवलंय. <laughs> नारद तिथं होते. नारदाने विचारलं, का हो म्हणले भगवंताला एकट्याला आमंत्रण, आम्हाला नाही का? म्हणजे तुम्ही या, तुम्ही या. तर नारदांनी भगवंताकडं पाहिलं, भगवंतांनी नारदांकडं पाहिलं. भगवंतांना नारदांनी विचारलं, भगवंता तुम्ही येणार? ते म्हणले हो येणार, निमंत्रण मिळाले मी येणार. असं म्हटल्याबरोबर त्याने सांगितलं, देवा जर तुम्ही आला तर आमच्याकडे कोण लक्ष देईल का? लक्ष देणार नाही, ती तुमच्याच गळ्यामध्ये वरमाला घालेल. मग म्हणजे काहीतरी व्यवस्था करा, काहीतरी व्यवस्था करा म्हटल्याबरोबर त्याने सांगितलं ठीक आहे, म्हणले हरिमुख भव, त्याला आशीर्वाद दिला, हरिप्रमाण तुझं मुख होऊ दे.
हरिप्रमाणे तुझं मुख होऊ दे म्हटल्याबरोबर त्याला आनंद झाला. भगवंताने आशीर्वाद दिल्याबरोबर त्या नारदांचं मुख हरिप्रमाणे झालं. आता नारद तिथून बाहेर पडले. दासदासी ज्या होत्या किंवा भगवंताच्या इतर ज्या राण्या होत्या त्यांनी नारदांकडे बघायचं आणि एक स्मित हास्य करायचं. नारदांचा अधिकार माहीत होते म्हणून स्मित हास्य करायला सुरुवात केली. नारदांकडं पाहिल्यानंतर इतरांनी ज्यावेळेस स्मित हास्य करायला सुरुवात केली त्यावेळी सगळ्यांना त्या नारदांना आनंद झाला. नारदांना वाटलं की बघा आपण भगवंतासारखं दिसतोय म्हणून सगळे आपल्याकडं बघून हसतायत, आपलं हरिमुख झालेलं आहे. हे पाहिल्यानंतर आनंद झाला महाराज. नारदांनी काय केलं, नारद ज्या ठिकाणी स्वयंवर होता त्या ठिकाणी गेले. ती कन्या जी होती ती क्रमानं येत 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 नारदापर्यंत आली. नारदांच्या मुखाकडं पाहिलं, मोठ्यांदा हसली, पुढे गेली आणि भगवंताच्या गळ्यामध्ये माळ घातली. हे सगळं पाहिल्यानंतर कामेच्छेच्या माध्यमातून, भोगेच्छेच्या माध्यमातून नारद तिथं गेले होते. नारदांनी हे सगळं पाहिल्याबरोबर नारदांना राग आला. भगवंतानी आपली नवीन राणी घेतली, आपल्या गरुडावर बसली आणि वैकुंठामध्ये निघून गेले. वैकुंठामध्ये निघून गेल्याबरोबर या ठिकाणी पुन्हा असणाऱ्या या नारदांनी पाठीमागं जायला सुरुवात केली. त्याचं काय ओवाळणं वगैरे झालं, सगळ्यांनी स्वागत करून तिला आत वगैरे घेतलं, सगळं झालं. सगळं झाल्यानंतर नारद तिथं पोहोचले. नारद रागाने लाल झाले होते. म्हणले देवा, म्हणले काय असं का केलं? म्हणले माझ्या अंतःकरणामध्ये विवाहाची इच्छा असताना सुद्धा तुम्ही नवरी परिणीत करून आणलीत, योग्य आहे का? योग्य आहे का म्हटल्याबरोबर त्यांनी सांगितलं मी तुला तर आशीर्वाद दिलता, म्हणले हरिमुख भव, कस काय योग्य ठरला नाही? त्यांनी सांगितलं हरिमुख भव हा आशीर्वाद दिला तरीसुद्धा ती व्यक्ती माझ्याकडे बघून हसली, काय कारण असावं? म्हणले जा आरशामध्ये बघ. आणि आरशामध्ये पाहिल्यानंतर <clears throat> नारदांना कळलं हरी या शब्दाचे दोन अर्थ आहेत. हरी म्हणजे कोण? भगवान. आणि हरी म्हणजे मर्कट माकड. भगवंताने त्याचं तोंड मर्कटाप्रमाणे केलं होतं. मग नारदांच्या लक्षात आलं की आपण किती मोठी चूक केली आहे. बघा बरं का, मग नारदांच्या लक्षात आलं की आपल्या हातून फार मोठी चूक केलेली. ज्या गोष्टींचा अभिमान धरून आपण या ठिकाणी आलो, ज्या गोष्टींचा गोष्ट जी गोष्ट आपण केली त्या करण केलेल्या गोष्टीच्या संदर्भामध्ये आपण भगवंताला सांगायला आलो, पण त्याच असणाऱ्या गोष्टीमध्ये आपण गुंतलो.
का जे विषय पाच आहे ती ते अवश्य साधका नाडीत. म्हणून त्यांच्या अंतःकरणामध्ये हा अंतःकरणामध्ये प्रेम निर्माण होऊ द्यायचं का? नाही, प्रेम निर्माण होऊ द्यायचं नाही. नारदांचा विचार केला तर त्यांना सुद्धा या विषयाच्या माध्यमातून उसंत नाही. आपण कोण आहे हो? आपण कोण आहे? अंतःकरणामध्ये त्या संबंधानं कसलीच प्रीती निर्माण होऊ द्यायची नाही. कारण हे जे विषय असतात ना, विषय हे उंटाच्या पिल्लासारखे असतात. उंटाच्या पिल्ला, उंटाचं पिल्लू पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. म्हण पण म्हटलं उंटाचं पिल्लू घराच्या बाहेर कसं काढावं म्हणलं जातं. उंटाचं पिल्लू होतं बारकं, त्याला घरामध्ये घेतलं, घरामध्ये ते राहायला लागलं, राहायला लागल्यानंतर हळूहळू वाढायला लागलं, झालं मोठं. आता त्याला बाहेर काढायचं कसं? बाहेर काढता येईल का त्याला? नाही. बाहेर काढण्यासाठी दरवाजा पाडावा लागेल. आता काढता येते का? आता काढता येत नाही. त्या पद्धतीनं अंतःकरणामध्ये एखादा विषय अगदी क्षुल्लक, अगदी अत्यंत कमी प्रमाणामध्ये जरी शिरला तरी त्या उंटाच्या पिल्लाचा उंट व्हायला उशीर लागत नाही. म्हणून अगदी क्षुल्लक असणारी गोष्टसुद्धा, अगदी दुर्लक्षित असणारा विषयसुद्धा अंतःकरणामध्ये निर्माण होऊ द्यायचा नाही. कारण तो विषय कधी उग्र रूप धारण करेल हा सांगता येणार नाही. म्हणून आमच्या नाथ महाराजांनी सांगितलं, लागू नेदी प्रीती कवणे रीती जाणपा. आता कोणत्या माध्यमातून प्रीती लागू द्यायची नाही याचा उपदेश नाथ महाराजांनी पुढच्या ओवीमध्ये केलेला पाहायला सापडतो. तो विचारही आपल्याला पुढच्या असणाऱ्या पाठामध्ये करायचा आहे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गोपाल.